हा निर्णय म्हणजे असं म्हणता येईल की एकूणच मराठा आंदोलनाची खिल्ली उडवली की काय सरकारने.
नियोजन, देशाचं नियोजन, हे जे 100 सेक्रेटरी बोलतात ना, याच्यात तुम्ही पोचू नये असा त्यांचा हा ब्राह्मणवादी काव आहे.
हो हो. एकूणच देशामध्ये अराजकता माजून देश कुठल्या प्रकारचा महागुरु बनतोय?
अरे तुम्ही जे द्यायचं ते भरभरून अडाणी दिले, सगळे देशातले एअरपोर्ट दिले, सगळी बंदरं दिली, सगळे रस्ते दिले, मुंबईची धारावी झोपडपट्टी तुम्ही काय दिलं नाही अदानीला?
हा.
तुमच्याकडे सगळं आहे द्यायला.
हो.
म्हणतात पुन्हा शहाजोगपणाने की मला द्यायला काय माझ्याकडे नाही. आमची चूकच काय माहितीये का, आम्हाला आमचे खरे शत्रू कोण, तर त्यांच्याविरुद्ध तलवार चालवायची, ते शत्रूच माहिती नाही, तलवार काय चालवत आहे,
हा, हा, हा.
खरे शत्रूच कळत नाही.
दिवस रात्र जर तुम्ही टीव्ही पाहत असाल, YouTube मध्ये जात असाल तर तुम्हाला सारख्या एक जाहिरात येत असेल की यामुळे देश महाशक्ती बनतो आहे, अशा पद्धतीचं सरकारने लोकांसाठी या योजना केल्या, त्या योजना केल्या. पण तुम्ही जर थोडासा विचार करून सूक्ष्मपणे भारताच्या नकाशाकडे पाहिलं तर तुम्हाला असं दिसेल की मणिपूर जळतंय, तिथे असणाऱ्या सिंधू बॉर्डरवरती शेतकरी उभे आहेत, कामगारांचे कधी न होता 3 शिफ्टच्या 2 शिफ्ट करून एका कामगाराला 12-12 तास काम करावं लागतं आहे. दुसरीकडे बेरोजगारांच्या फौजा आहेत, तिसरीकडे MPSC ची परीक्षा असो का TTA ची परीक्षा असो की तलाठीची परीक्षा असो, प्रत्येक परीक्षाचा फियास्को होऊन पेपर फुटले जात आहेत. तिसरीकडे आपण पाहिलं तर मराठा आरक्षणाच्या निमित्तानं आता निर्णय आलेला आहे आणि हा निर्णय म्हणजे असं म्हणता येईल की एकूणच मराठा आंदोलनाची खिल्ली उडवली की काय सरकारने, अशा पद्धतीचा हा एक प्रकारे अधिवेशनामध्ये घेतलेला निर्णय आहे की सरकारनं 50% आरक्षण वगळून वेगळं असं मराठा समाजाला 10% आरक्षण दिलंय. अशाच प्रकारचं आरक्षण यापूर्वी 13% फडणवीस सरकारच्या वेळेस दिलं होतं. एकूणच देशामध्ये अराजकता माजून देश कुठल्या प्रकारचा महागुरु बनतोय हा प्रश्न माझ्यासह अनेक लोकांना पडलेला आहे आणि याच गोष्टीवरती आपण चर्चा करणार आहोत. आणि ही चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते माजी न्यायमूर्ती b j Kolse Patil sir आपल्यासोबत आहे. सर, स्वागत आहे तुमचं Max Maharashtra मध्ये.
बोल, काय करायचं?
सर, तुम्ही काय सांगाल की आता मराठा समाजाचा निर्णय आलेला आहे, पहिलं त्याच्यावर सुरुवात करूया.
खरं म्हणजे मला वाटतं की संघी ब्राह्मण सोडून संपूर्ण देश हा ब्राह्मणवादाला समजूनच घ्यायला तयार नाही. ते इतके विषारी आहेत, कसे विषारी आहेत याच्याबद्दल मी अनेक वेळा बोललो. मी त्यांच्या हिटलिस्टवर आहे.
आमचे मराठे तर इतके उथळे आहेत बिचारे की कसे कसे मागे मोर्चे निघाले तेव्हा दोन्ही हाऊसने ठराव केल्यानंतर मी म्हटलं होतं की आरक्षण टिकणार नाही. त्याच दिवशी सगळ्या मराठ्यांनी मला शिव्या दिल्या.
हां. ओके.
समजूनच घेत नाहीत की अरे आम्ही तुमचेच आहोत, आम्हाला माहिती आहे तुम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, मी स्वतः झोपडीत राहिलेलो आहे, आरक्षण तर मिळालंच पाहिजे, परंतु कोण देणार?
हो.
ब्राह्मणवादी ताकदी देणार? हे जर तुम्हाला कळत नाही, मी तुम्हाला सांगितलं होतं की त्यामध्ये जी 50% मर्यादा आहे ती प्रथम पार्लमेंटने उठवली पाहिजे.
हो, बरोबर आहे.
त्यांनी उठवली ती 10% EBC साठी, आणि ते EBC मध्ये कोण जाणार?
हां.
म्हणजे ज्यांना पूर्वी 100% आरक्षण होतं त्यांना आणखी 10% आरक्षण दिलं.
बरोबर आहे.
आम्ही तर कुठं ते मेरिटमध्ये बसत नाही. दुसरी गोष्ट अशी की सुप्रीम कोर्ट न्यायमूर्ती सावंताचाच निकाल आहे की इन एक्सेप्शनल सर्कमस्टन्सेस, लक्षात ठेव, इन एक्सेप्शनल सर्कमस्टन्सेस ही मर्यादा वाढवता येईल.
हां.
ते एक्सेप्शनल सर्कमस्टन्सेस दाखवता आले नाहीत म्हणूनच तर मराठ्यांचं आरक्षण सुप्रीम कोर्टात फेल गेलं.
हो. बरोबर आहे.
तेच एक्सेप्शनल सर्कमस्टन्सेस आता हिने नवीन काय केले म्हणजे पुन्हा ते स्क्रुटिनी आली,
हो.
पुन्हा आता हायकोर्ट आलं, पुन्हा सुप्रीम कोर्ट आलं, आणि पुन्हा ते 50% अट आहे ती आहेच.
हो.
जी 50% अटच खरं म्हणजे अन्यायकारक आहे. आमचं तर म्हणणं आहे जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी सत्ता में भागीदारी.
हो.
त्यामुळे तुम्ही आता राहुल गांधी सगळ्या देशभर सांगतायत
हां.
की 100 सेक्रेटरी मध्ये 3 सेक्रेटरी फक्त ओबीसीचे आहेत, SC STचं कोणीच नाही, आणि त्यांच्या हातात देशाला द्यायला फक्त 5 रुपये आहेत, बाकी 95 रुपये आणि 97 सेक्रेटरी हे देशाचं कुठे वापरायचे ते ठरवतात.
हो. हां. हां.
तीच परिस्थिती आता इथे. आरक्षण तुम्हाला दिलं, तुम्हाला सत्तेदारीत भागीदारी दिली, आणि तुम्ही जर नियोजन करण्याच्या पदापर्यंत पोहोचलात, नियोजन, देशाचं नियोजन, हे जे 100 सेक्रेटरी बोलतात ना, याच्यात तुम्ही पोहोचू नये असा त्यांचा हा ब्राह्मणवादी काव आहे.
हो. हो. ओके.
मी छाती ठोकपणे सांगतो की गोळवलकर, सावरकर आणि टिळक तिघही असं म्हणतात की आम्ही देशाचे मालक आहोत, तुम्ही फक्त 2 वेळच्या जेवणाचे अधिकारी आहात.
हां.
आणि ते आता 10 वर्षात मोदींनी सिद्ध करून दाखवले. मोदी तर ज्याला हिंदीत म्हणतात बोखला गए है, काल त्यांनी भाषण काय केलं चंबलमध्ये की सुदामाने जर पोहे दिले कृष्णाला
हां. हां, हां, हां.
आणि जर कोणी रिट पिटिशन केला
हां.
की हे कृष्णाने भ्रष्टाचार झालाय तर सुप्रीम कोर्ट ते रद्द करील.
हां.
बरोबर आहे.
कुणाची टिंगल केली त्यांनी? सुप्रीम कोर्टाची टिंगल केली आणि स्वतःला कृष्णाच्या बरोबर बसवलं.
सुप्रीम कोर्टाची.
आणि तो जो स्वामी आहे तो इतक्या दिवस काँग्रेसची धुनी धुतली, काँग्रेसमध्ये राहिला आणि आता जात तिकडे गेल्यावर त्याला सुदामा केला.
हां.
बरं झालं तुम्ही मला काही दिलं नाही, नाहीतर सुप्रीम कोर्टात पिटिशन झाला असता.
हो.
अरे तुम्ही जे द्यायचं ते भरभरून अडाणी दिले, सगळे देशातले एअरपोर्ट दिले, सगळी बंदरं दिली, सगळे रस्ते दिले, मुंबईची धारावी झोपडपट्टी, तुम्ही काय दिलं नाही अदानीला?
हां.
तुमच्याकडे सगळं आहे द्यायला.
हो.
म्हणतात पुन्हा शहाजोगपणाने की मला द्यायला काय माझ्याकडे नाही, मला कोणी काय दिलं तर मला भ्रष्टाचारी म्हणतील. म्हणजे खोटं बोलण्याची एक सीमा असते, हद्द असते, ती सगळ्यांनी हद्दपार केलेली आहे.
हां.
आणि म्हणून मी म्हणतो की आमचे खरे शत्रू बाबासाहेबांनी आम्हाला, आमची चूकच काय माहितीये का, आम्हाला आमचे खरे शत्रू कोण तर त्यांच्याविरुद्ध तलवार चालवायची, ते शत्रूच माहिती नाही, तलवार काय चालवत आहे,
हां, हां, हां.
खरे शत्रूच कळत नाही. बाबासाहेबांनी 1930 ते 40च्या दरम्यान अनेक वेळा सांगितलं की आमचे खरे शत्रू भांडवलदार आणि ब्राह्मणवाद आहे.
हां.
त्यावेळी भांडवलवाद एवढा आपल्या देशात माजलेला नव्हता, पण ब्राह्मणवाद तर 5000 वर्षापासून आहे.
हां.
म्हणजे आमच्या पूर्वजांनी, आमच्या कल्याणकर्त्यांनी आमचं सर्वस्व अर्पण करून जेव्हा आम्हाला काही ज्ञान दिलंय, ते छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, छत्रपती शाहू, सयाजीराव गायकवाड, महर्षी विठ्ठलराम शिंदे, किती नावं घेता येतील ज्यांनी आपली हयात दिली हो तुमच्यासाठी.
हां. बरोबर.
तुम्ही त्यांना सगळ्यांना फाट्यावर बांधलं आणि तुम्ही जाऊन मोदीच्या मांडीवर बसताय. त्यामुळे संताप येतो आणि हे असे तर नाचायला लागतील. हे आता ह्या इलेक्शनसाठी ही केलेली खेळी आहे हे मराठा आरक्षणाची.
हां.
मराठा आरक्षण हे केंद्राने 50% मर्यादा एक तर रद्द केली पाहिजे, नाही तर ते इंदिरा सहानी केस मधलं सावंतांचं जजमेंट आहे की तुम्हाला देता येईल, राज्याला देता येईल, पण ते एक्सेप्शनल सर्कमस्टन्सेस मध्ये दिलं पाहिजे, जे एक्सेप्शनल सर्कमस्टन्सेस आम्ही सिद्ध करू शकत नाही, चूक आहे ती.
हां.
ते अशा परिस्थितीत आजचं मराठा आरक्षण जे आहे, मराठ्यांना लखलाभ, मी तुमच्या बरोबर आहे, तुमचं अभिनंदन करतो. जरांगेंना पहिल्या दिवशी उपोषणाला बसल्यावर फोन केला होता
हां.
आणि सांगितलं मी की तुझा जीव नको जाळूस, तुला याच्यातून काही मिळणार नाही.
हां.
तर जरांगेंचे लोक मला म्हटले की तुम्ही त्यांना येऊन भेटा. म्हटलं भेटा काय त्याला, मी रडलो फोनवर की नका रे, समाजाचे पण हाल करू नका, तुमचे स्वतःचे पण हाल करू नका.
हां. हं.
अगदी असा ठराव झाला जो मी आता म्हटलो तो, की मराठ्यांना 10% आरक्षण दिलं यांनी, मागच्या 16% दिलं होतं,
हां. हां.
तरी पदरात काहीच पडणार नाही.
हां.
कारण ते टिकणारच नाही. आणि समजा ते 50 हे आता आपण हे लढाई सुप्रीम कोर्टापर्यंत जाणार आणि सुप्रीम कोर्टामध्ये जर एक्सेप्शनल सर्कमस्टन्सेस मराठ्यांचे आहेत म्हणून त्यांना आरक्षण दिलं पाहिजे असं धरलं, जे कदापि शक्य नाही.
हो.
तिथे सुद्धा कोण बसलेत बघ तू, प्रत्येक सुप्रीम कोर्टाचा निकाल बघ.
हां. हां.
मध्ये त्यांनी ईडीच्या प्रमुखाला रद्द केलं, त्यांची अपॉइंटमेंट रद्द केली.
हो.
कधी केली रे? त्याची मुदत संपल्यावर.
बरोबर.
जुनं 2017-18 साली सांगितलं की हा पुन्हा पुन्हा हाच येतोय, तेव्हा तुम्ही याला याचे ईडीची अपॉइंटमेंट याची रद्द करा.
हां.
पिटिशन पेंडिंग ठेवला आणि त्याची जेव्हा मुदत संपली तेव्हा त्याला
हो. तेव्हा त्याला <chuckles> हां.
त्याच्या विरुद्ध निकाल दिला.
हां.
ब्राह्मणवादाचा कावाच यांना कळत नाही. मी तरी असं कुठं समजून सांगू? मी स्वतः तुरुंग, जेल, पोलीस सगळं ते मी भोगून झाले.
हां.
दुसरी गोष्ट, आता काल निकाल दिला, फार सगळ्यांना वाटतो फार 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 चांगला निकाल दिला फार. अरे कधी? जेव्हा मोदीच्या ढुंगणाखाली 1000 कोटी आले त्याच्यानंतर निकाल दिला.
हां. बरोबर आहे.
आता मोदीला काय गरज आहे 2024 इलेक्शन जिंकायला? काय गरज आहे तुमची?
हां, हां.
तो पण निकाल मोदी त्याची अंमलबजावणी करेल असं मला वाटत नाही, कारण त्यांच्या सगळ्या आपतेष्टांचे म्हणजे त्यांच्या कदाचित मंदिरातले पण पैसे असतील इलेक्ट्रल बॉन्डमध्ये, एवढे हजारो कोटी यांना दिलेत, तर ते उघडे पडू नये म्हणून मोदी प्रयत्न करणार.
हां. हां. हां.
जर एवढं सोपं असतं तर फक्त मोदीला त्यांनी हजारो कोटी दिले तरी 100-500 कोटी, 100-500 कोटी 2-4 पक्षांना दिलेत ना. समाजवादी पक्ष आहे, ममता बॅनर्जी आहे, काँग्रेस आहे, त्यांनी डिक्लेअर करा ना आपले डोनर,
हां. हो.
त्यांना तर करता येतील, त्यांना माहिती आहे कोणी दिलेत ते.
हो.
सगळीकडे ब्राह्मणवाद आडवा येतो, तिथे पण काय सगळे बसलेलेच आहेत.
हां, हां.
डायरेक्ट ब्राह्मणवादाशी जोपर्यंत तुम्ही लढत नाही, आणि लढायचं म्हणजे काय, वैचारिक लढाई आहे ही, काय तलवारी घ्यायची लढाई नाहीये.
हां.
ते तुम्हाला जसे गुंगवतायत तसे तुम्ही गुंगवले जाताय, तसे तुम्ही फिरवले जाते तुम्हाला, आणि तुम्ही उड्या मारताय.
हां. हां.
आम्हाला त्या मी आणि न्यायमूर्ती सावंतांना या मराठ्यांचा म्हणजे शहाणे सुरते मराठे, त्यांनी आम्हाला विरोध केला की आम्हाला एक तरी आरक्षण द्या, बाकी बोलूच नका, एकाला तरी द्या.
हं. हां, हां.
आणि जे असं म्हणत होते आणि आम्हाला त्यांनी बंद केलं यायचं तिथे त्या चर्चेमध्ये, ते पुढे फडणीसने नेमलेल्या सारथीचे
हां. हां.
पदाधिकारी झाले आणि लाख 2 लाख रुपये महिना मिळवत तिथे बसले ते मराठे.
ओके. हां, हां.
सगळ्या जातीची ती अवस्था आहे. आज सगळे आंबेडकरवादी कुठे बसलेत? मोदीच्या मांडीवरच आहेत ना, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आहेत.
हो, हो, हो.
अरे शेतकऱ्यांना तिकडे मारतायत, तुम्ही शेतकऱ्यांचे आहोत. मी तर म्हणतो की जो जो अन्न खातो त्याने या शेतकऱ्यांच्या आंदोलनात रडलं पाहिजे जाऊन.
हां.
त्यांच्यावर काय रे अन्याय चालू आहे आणि काय शाजोकपणा करतो तो.
बरोबर आहे.
आता तर असं कळलंय, तो त्यांचा गोयल कॉमर्स मिनिस्टर, तो शाजूकपणाने रात्री 12 वाजता मुलाखत देतो की असं ठरलंय, त्यांनी डाळी वगैरे जे आहे, डाळी कापूस, त्याचा आम्ही त्यांना
हां. पियुष गोयल.
स्वामीनाथ म्हणण्याप्रमाणे किंमत देऊ,
हो.
ठीक आहे, झालं. किसान म्हणतात अरे मीटिंग मध्ये ठरलंच नाही,
<laughs>
याच्यावर चर्चा झाली नाही, यांनी अशी मुलाखत दिली, त्यामुळे आता किसान निघाले परत. म्हणजे काय चाललंय की जो जो म्हणून कष्टकरी आहे त्याला ही बांडगुळं पिळून पिळून शेटजी भटजी भांडवलदार त्याचं पिळून पिळून शोषण करून चोथा झालाय.
बरोबर.
संविधान बाबासाहेबांनी कशाला लिहिलं, कुठल्या हेतून लिहिलं की त्यांना शोषणमुक्त समाजाची निर्मिती करायची.
हां. हां. बरोबर.
छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा ब्राह्मणवादाला धक्का का दिला? त्यांना मनुस्मृतीतून समाज बाहेर काढायचा होता.
हां.
स्वतःच्या मातेला त्यांनी सांगितले की तू सती जायचं नाही मनुस्मृतीप्रमाणे, आणि सगळे विधी जे काय केले शिवाजी महाराजांनी त्यांचं किचन सांभाळायला, आता ते तुम्ही म्हणाल परत जातीवर बोललो मी, महार होते, महारीण होती जिजामातेची किचनची प्रमुख, आणि तिची दोन मुलं संभाजीचे जीवाभावाचे मित्र होते.
हं. हां. हो.
आणि जेव्हा संभाजीला पकडून तेव्हा औरंगजेबा सैन्य नेत होतो तेव्हा ते दोन वीर, कुठला मराठा आहे, ती दोन महाराजच्या पोरांनी त्या सैन्याला तलवारीने कापायला सुरुवात केली आणि बिचारे ते मेले.
हं. हां.
कोण सांगणार हा इतिहास यांना? कोणाची आम्ही भांडतो इथे?
बरोबर आहे. <clears throat>
त्यामुळे ही जी भांडण आणि पुढे झाले काय मराठा आरक्षणाचं, दोन भयंकर तोटे झाले. पहिल्या मोर्चामुळं मराठा वर्सेस मराठेतर ही विभागणी झाली.
हां.
पहिले मोर्चे निघाले, सगळे मराठेतर जाती एकत्र झाल्या, यांना कशाला पाहिजे आरक्षण.
बरोबर आहे. हां.
नंतर आता या मोर्चानी पहिल्यांदा मराठा वर्सेस ओबीसी झालं. अरे मराठा आणि ओबीसी एकच येतो काय त्यांच्यात, म्हणजे अजिबात सगळे सगळे गुणधर्म ज्याला म्हणतात सगळे सारखेच आहेत, पण मराठा ओबीसीचे भांडण झालं.
हो. हां.
आणि आता तर हे पुन्हा नवीन फंडा काढला, कारण आम्ही सगळेच बोंब मारत होतो की यांनी काय होणार नाही, यांनी काय होणार नाही.
हां.
आणि ते मग ते गणगोत सोयरे बिरे ओढाताण झाली. पण त्या ओढाताणीतून यांना काय मिळालं नाही, मराठ्यांना काय मिळालं, काहीच मिळालं नाही.
हं. हं, हं.
आणि आता जे झालंय हे पुन्हा मागचं भाडे 55 आहे. अरे बाबा फडणीस आहे, फडणीस इतका Maharashtra च्या राजकारणात विषारी नेता स्वातंत्र्यानंतर झाला का कोणी सांगा?
हां, हां. हां.
विषारी, हा विष. त्यांनी प्रत्येक घर फोडलं, पक्ष फोडला.
हां, हां.
त्यांची पत्नीच म्हणतात बिचाऱ्या की हे कपडे बदलून जायचे रात्री, म्हणजे त्याला जोपर्यंत महाविकास आघाडी सरकार होतो त्याला झोप नव्हती. मग कसले कपडे बदलायचे, बाईचे कपडे घालायचे का पुरुषाचे कपडे घालायचे का, कुठे जायचे?
हां.
तर एवढा जर आक्रस्ताळी माणूस आहे हा, तर तो मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, त्याला दिल्लीने जिरवली.
हां.
कारण त्यांना माहित होतं की याला मुख्यमंत्री करून काही सरकार टिकत नाही, म्हणून दोन मराठी त्याच्या जावणीला बांधले.
हां.
आता प्रश्न आपल्या पुढे असा आहे, आज तू आरक्षणाचा विषय काढला, पण तुझ्या माध्यमातून मी सगळ्या बहुजन समाजाला, ब्राह्मणेतर किंवा छत्रपती शिवा शाहूंची व्याख्या आहे मागासलेपणाची, ब्राह्मण, शनवई, प्रभू, दोन चार जाती सोडल्या तर बाकी सगळे मागासलेले, आम्ही सगळे बहुजन आहोत.
हां. हां.
महार असोत, मातंग असोत, काय सगळे ते 18 पगड जातीचे नावं घेऊन पुन्हा मला शिवाय देऊ नका कोणी.
हां.
सगळे आम्ही एका रक्ताचे एक भाऊ आहोत. आम्हाला सगळ्यांना बहुजन या व्याख्येत आणा, आम्ही जाणायचे, कोण आणणार नाही.
हां.
आणि बहुजन वर्सेस ब्राह्मणेतर, ब्राह्मणात मी आता दोन ग्रुप केलेत. मी जे ब्राह्मणेतर म्हणजे संघेतर जे ब्राह्मण आहेत, आता ते मोठे मोठे विद्वान आहेत, JNUचे प्राध्यापक आहेत, काय काय आहेत, त्यांना मी स्वतः गेले 2 वर्ष विनंती करतोय की जपानचा विकास का झाला, ते तिथल्या समुराई जातीने आम्ही उच्चवर्णीय आहोत याचा त्याग केला आणि आम्ही सर्वात नीच असं म्हटले आणि जपानचा विकास झाला.
हां. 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 हां.
हिरोशिमा नागासाकी बांब पडल्यानंतर हिटलर सगळा देश बर्बाद केला, त्याचा तो आपल्यापेक्षा टॉपला आहे ना.
हो. हो.
मुसोलिनी देश बर्बाद केला, आपल्यापेक्षा टॉपला आहे ना.
हां.
आम्ही कधी टॉपला जाणार? कारण आम्ही ब्राह्मणवादाच्या वर्णव्यवस्थेच्या उतरंडीत आहोत आणि उतरंडीमध्ये ब्राह्मण तुम्हाला दुसऱ्यांना काही सुधरू देत नाही, कारण त्यांचं म्हणणं एवढंच आहे की आम्ही देशाचे मालक आहोत आणि तुम्ही दोन वेळचे
हां. हं.
जेवणाचे फक्त अधिकारी आहात. हे सावरकर, गोलवलकर, टिळक कुणीही वाचा तुम्ही, कोणालाही वाचा, एवढा निष्कर्ष निघतो.
हं.
त्यामुळं मराठ्यांचं मी आज 10% आरक्षण मिळाल्याबद्दल अभिनंदन करतो.
हां. पण मग आता तर
परंतु तुम्हाला जोपर्यंत ब्राह्मणवाद समजत नाही,
आता सगळीकडे ज्या पद्धतीनं बीजेपी प्रचार करतंय, की राम मंदिराचं प्राणप्रतिष्ठा झाल्याच्या नंतर आम्ही 400 पार जाणारच जाणार. काय काय तुम्हाला वाटतं 400 पार जातील?
मी आत्ता तुझ्या माझ्याकडे हिशोब आहे, यांना 200 जायच्या पुढे जागा मिळत नाही. यांचं मुद्दाम ते हवा करायची आणि मग सगळी गडबड करायची, चंदीगड सारखी
कसं काय? हां.
हवा निर्माण करायची, सर्वे सगळे आपल्या बाजूने आणायचे. सांग ना कुठं जागा त्यांच्या 400,
हं. हां.
कुठेही घे तू, तरी यांना 400 नाही तर 200 जागा मिळत नाहीत. 200 200 म्हणजे त्यांच्या कुठल्याही परिस्थितीत 272ला ते पोहोचत नाहीत. आणि ते डिंग्या मारतायत, ते एवढ्यासाठी मारतायत की सगळ्या विरोधी पक्षांना डिमॉरलाइज करायचं.
हां.
आज मी काँग्रेस पक्षाचे नाही पण एकट्या राहुल गांधीला मी नेता मानतो.
हां.
ते बरोबर महात्मा गांधीच्या आणि बुद्धाच्या मार्गाने चाललेले आहेत. He is not bothered.
हं.
Shailesh तो अखिलेश काय म्हणतो, ममता काय म्हणते, he is not bothered. जाऊ तुम्हाला जायचं तिकडे जा, सैर वैर पळा, आपल्या पक्षाचे लोक कुठे पळतायत, he is not bothered.
हं.
तो जो लोकांशी संवाद साधतोय ते मी म्हणतोय ते अमर्याद ब्राह्मणवाद आणि अमर्याद भांडवलशाही विरुद्ध संवाद साधतोय.
हं.
तो विचारतो की कोणी 200 इंडस्ट्रीची नावं, इंडस्ट्रियलची नावं आहेत, त्यात एक तरी SC ST OBC आहे का?
हं. हां.
का नाही रे बाबांनो?
हां.
त्यांचे सगळे टॉप एक्झिक्युटिव्ह आहेत, त्यात तरी SC ST OBC आहे का? मीडियामध्ये SC ST OBC आहे का? तो पत्रकार म्हणून असेल, मालक कोणी आहे का? ते तो दाखवून देतोय जे मी सांगतोय ते, की अमर्याद भांडवलशाही आणि अमर्याद ब्राह्मणवाद हा तुमचा खरा शत्रू आहे आणि तुम्हाला जागून उठलं पाहिजे आणि याला रोखलं पाहिजे.
हां. पण मग लोकं तर त्याच्या बाजूनी आहे ना, एवढी लाखोच्या लोकं तर त्यांच्या बाजूनी आहे ना, पण एवढे सगळे लोकं किती गर्दी करतात.
मला एवढा संदेश आज पुरा झाला. नाही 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 नाही, लोक नाही बाजूने, गडबड आहे, लोक नाही बाजूने.
हां.
आणि जे आहेत ते 20-25% त्यांचे पहिल्यापासून आहेत, ते पहिल्यापासून आहेत.
हां. हां.
बाकीचे जे आता राम मंदिराची गर्दीच नाही ना, त्यांनी कसा प्रश्न टाकला राहुलने किंवा राम मंदिराचं उद्घाटन झालं त्यात कोणी ST होतं का, SC होतं का, OBC होतं का, OBC कोणी होतं का त्याच्यात?
हां.
लोक म्हणतात नाही. कोणासाठी झालं?
हं.
किंवा हे सगळं तो म्हणतोय सगळे एअरपोर्ट घ्या तुम्ही, सगळे जे जे अदानीला दिलं ते कुठल्या OBC दिलं का?
हं.
किंवा कुठल्याही महत्वाच्या ठिकाणी OBC आहेत का? ते जे 100 सेक्रेटरी सांगितले त्यात 3 त्यांनी सांगितले OBCचे. याचा अर्थ काय?
हां.
He is fighting against अमर्याद ब्राह्मणवाद आणि अमर्याद भांडवलशाही. आम्ही सगळ्यांनी त्याला सपोर्ट केला पाहिजे. मी तर त्याला सांगितलं की बाबा I love you more than my son because तू देशासाठी काम करतोस.
हां, हां, हां.
1-to-1 meeting मध्ये मी त्याला सांगितलं आणि त्याने मला छानपैकी कवटाळलं होतं.
हं.
म्हणलं तू मला खात्री आहे की तू मरायला तयार आहे.
हं, हं.
त्याला माहिती आहे की आपलं मरण आहे.
हां.
ब्राह्मणवादाचा हिंदू राष्ट्र कसलं ब्राह्मण राष्ट्र करायला सर्वात मोठा अडथळा आता राहुल गांधी आहे आणि आम्ही सगळे नपुसक आहोत.
हं. हं.
त्यामुळे तुझ्या माध्यमातून मी सगळ्या बहुजनांना आणि विशेषतः नॉन संघी ब्राह्मणांना विनंती करतो की सांगा जगाचा खरा इतिहास. कुठे वर्णव्यवस्थेने देश पुढे गेलाय का?
हां.
कुठे उच्चनीचतेने देश पुढे गेलाय का? कुठे मुठभरांच्या हातात सत्ता देऊन संपत्ती देऊन देश पुढे गेलाय का?
हं.
सांगा.
हं.
जे चाललंय ते सगळं चुकीचं चाललंय आणि एकदम बिनधास्त चाललंय. अरे इतके क्रूर असतात हे.
EVM बद्दल काय मत आहे? EVM?
अरे कुठलंही घे तू, काही घे, सगळे फ्रॉडच आहे.
हां.
EVMचा मॅनेज कसं करायचं हे इलेक्शनच्या अगोदर म्हणजे मोदी 2009 पासून एक्सपर्टला बोलवत होते गुजरातमध्ये, 2009 पासून.
हां.
आणि मी 2002 पासून सांगतोय माझ्या गुरुच्या रिपोर्टमुळं, जस्टिस सावंत आणि जस्टिस कृष्णा अय्यरचा दंगलीचा, अहमदाबादच्या दंगलीचा रिपोर्ट आहे, तेव्हापासून सांगतोय की मोदी शहा खुनी आहे.
हां.
मास मर्डर ची केस त्यांच्यावर भरावी असं त्या दोन जजेस, जागतिक कीर्तीच्या जजेसचं रिकमेंडेशन आहे. परंतु सगळीकडे ब्राह्मणवाद असल्यामुळं काँग्रेसमध्ये सगळ्या पक्षात ब्राह्मणवाद आहे.
हं.
आणि मी डाव्यांना काही दोष देणार नाही, पण त्यांच्यामध्ये त्यांनी आत्मपरीक्षण करावं की आपल्यामध्ये ब्राह्मणवाद आहे का नाही, आणि तो आहे असं माझं.
पण लोकं इतके वेड्यासारखे उठसूट बसली गाडी की चालले अयोध्येला.
अरे लोकांना, अरे विवेकानंदांनी सांगितलं होतं आपले काय दोन प्रश्न आहेत, महात्मा गांधींनी सांगितलं आपले दोन प्रश्न आहेत, अज्ञान आणि गरिबी.
हं.
अज्ञानी ठेवायची व्यवस्था आहे.
हां.
आमच्यासारखे शिकलेले
हं.
काय समाजात माणसं नाहीत काय, जजेस नाहीत काय?
हां, हां.
त्यांनी याचा माइंड अप्लाय केलं पाहिजे की आमचा शत्रू खरा कोण आहे, आणि बोलायची हिंमत ठेवली पाहिजे.
हां, हां.
आमच्याकडे हिंमतच नाही.
हं.
परवा 2-4 जजेस होते सुप्रीम कोर्टाचे, कपिल सिब्बल त्यांची मुलाखत घेत होता.
हां.
ते सुप्रीम कोर्टाचे जजेस काय म्हणले की जस्टिस सावंतांमुळे आम्हाला जजमेंट लिहायची प्रेरणा मिळाली, जजमेंट कसं लिहावं याची प्रेरणा मिळाली.
ओके. हां.
एवढा मोठा माणूस जस्टिस सावंत, तो म्हणतो की Modi Shah should be prosecuted for mass murders. देशात त्याला किंमत काय?
हां. हां, हां, हां.
त्यामुळं मी जे त्यांचं कायम टार्गेट राहिलोय, कुठेतरी वाकडा शब्द गेला की चाणक्यपुरी पोलीस स्टेशनमध्ये माझ्या विरुद्ध तक्रार होते, हायकोर्टात तक्रार होते.
हां.
मी म्हणतो मी ना जेलला भीतोय, ना पोलीसला भीतोय, ना मरणाला भीतोय.
हां.
फक्त माझ्यावर तुम्ही काही खोट्या केसेस केलं तर मी थोडं डिफेंड तर करणारच ना.
बरोबर आहे.
ब्राह्मणांची रेडिओ लाईव्ह टीव्हीवर आम्हाला धमकी, खुनाची धमकी देण्याची हिंमत होते ब्राह्मणांची, आणि त्या हिटमध्ये आम्ही भटुकडा म्हणलं तर आमच्यावर दावे होतात.
हां. हं, हं, हं.
अरे म्हणलं भटुकड्या करा ना, मारायचं तर मारा. असं तो पुनावळेकर मला बोलतो, सकाळी फिरायला जाता का, कारण तोपर्यंत पानसरे मारले होते, डॉक्टर दाभोळकर मारले होते, कलबुर्गी मारले होते, गौरी लंकेश मारले होते.
हां. हां. हां.
ते मला प्रश्न विचारतो.
हां.
मी अरे भटुकड्या, तू काय मारतोस आम्हाला, आम्ही मरणाला भीतच नाही. आणि खरोखर आता मरणाला न भीता अमर्याद ब्राह्मणवाद आणि अमर्याद भांडवलशाही विरुद्ध आम्ही लढलं पाहिजे, हाच एवढा संदेश घेऊन मला थांबव होता आजची मुलाखत.
हां. हं.
बस,
बरोबर, ठीक आहे.
मला खूप बोलायचंय पण नंतर बोलू आपण.
धन्यवाद. ओके. धन्यवाद b j kolse patil sir, तुम्ही Max Maharashtraशी संवाद साधला. हे होते b j kolse patil sir. नुकताच मराठा आरक्षणाचा जो निर्णय आला त्या निर्णयाच्या अनुषंगाने आपण त्यांच्याशी बोललो. त्यांनी मुक्तपणे या देशातील एकंदरीत वस्तुस्थिती मांडलेली आहे. तुम्ही त्यांचं मत ऐकलेलं आहे. तुम्हाला नेमकं त्या संदर्भात काय वाटतं तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि पाहत राहा Max Maharashtra, आवाज Maharashtra चा. धन्यवाद.